नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी सध्या आहे भुलाबाई देसाई मार्गावर. Mahalaxmi परिसराचा हा भाग आहे. या मागे तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, हा बेरी स्पा आहे आणि या स्पाला आता पोलिसांनी टाळं ठोकलेलं आहे आणि याचं कारण सुद्धा तेवढंच गंभीर आहे. या स्पामध्ये वेश्या व्यवसाय केला जातो अशी माहिती पोलिसांना मिळालेली होती. हा संपूर्ण भाग गावदेवी पोलीस ठाण्याच्या अखत्यारीत येतो. गावदेवी पोलिसांनी वेश्या व्यवसाय या ठिकाणी होतो अशी माहिती मिळताच इथे कारवाई केलेली होती. रविवारी संध्याकाळच्या सुमारास या भागात या स्पावरती कारवाई करण्यात आलेली होती आणि या कारवाईत अनेक धक्कादायक ज्या घटना आहेत, गोष्टी आहेत त्या समोर आलेल्या होत्या. दरम्यान हा स्पाचा जो मालक आहे विजय प्रताप वर्मा याला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. तो पोलिसांच्या अटकेत आहे. याच सोबत या स्पाचा मॅनेजर दुर्गेश गुप्ता दोन साथीदारांसह इथं वेश्या व्यवसाय करत होता. दरम्यान या स्पामध्ये जे काही ग्राहक येतात त्या ग्राहकांना आकर्षित करून त्यांना मुली पुरवण्याचं काम जे आहे वेश्या व्यवसायाकरिता ते इथे सुरू होतं आणि ही सगळी माहिती गावदेवी पोलिसांना मिळालेली होती आणि या माहितीच्या आधारेच पोलिसांनी इथे कारवाई केली. या कारवाई अंतर्गतच हा स्पाला आता पोलिसांनी टाळं ठोकलेला आहे, सील करण्यात आलेला आहे हा संपूर्ण स्पा. त्याचसोबत हे जे तीन साथीदार आहेत ते सध्या आता पोलीस त्यांना शोधण्याचं जे काम आहे ते सुरू आहे. याच संदर्भात अधिकचा जो तपास आहे तो पोलिसांकडनं करण्यात येत आहे. दरम्यान हा जो साथीदार, हे जे तीन साथीदार आहेत त्या साथीदारांनाच पोलीस शोधत आहेत. स्पाचा मालक जरी अटकेत असला तरी ह्या स्पाचे जे मॅनेजर आणि त्याचे जे दोन साथीदार आहेत त्यांना पोलीस शोधण्याचं काम करत आहेत. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये अशा गुप्त पद्धतीनं वेश्या व्यवसाय करण्याचं जे काम आहे ते सुरू आहे. कुठे ना कुठे अशा या घटना ज्या आहेत त्या मुंबईत वेगवेगळ्या भागांमध्ये उघडकीस येतात, समोर येतात. स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असतात अशा अनेक बातम्या, अनेक घटना मुंबईसारख्या ठिकाणी उघडकीस येतात. दरम्यान Mahalaxmi परिसर, भुलाभाई देसाई रोड हा उच्चभ्रू परिसर दक्षिण मुंबईतला मानला जातो आणि या संपूर्ण परिसरात असा हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकारादरम्यान, घटनेदरम्यान गावदेवी पोलीस ठाण्याकडनं पोलिसांकडनं अधिकचा जो तपास आहे तो करण्यात येत आहे आणि जे तीन साथीदार आहेत त्यांना सुद्धा शोधण्याचं जे काम आहे, त्यांच्या शोधाचं जे काम आहे ते पोलिसांकडनं करण्यात येत आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, Mahalaxmi.